नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
त्यांचं छत्रपती संभाजीनगरच्या वतीने स्वागत करत आहोत.
मी छत्रपती संभाजीनगरचे व्यासपीठावर गर्दी करू नका. हे उभे असले थोडे थोडे मागे मागे सर, त्या ओट्यावर वट्यावर चढून घ्या. संभाजी महाराजांना वंदन करतो. घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करतो. सामुदाय असे हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबजी ठाकरे साहेब, धर्मवीर आनंदीजी दिघे साहेब यांना वंदन करतो. आजच्या या प्रभाग क्रमांक बावीसच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री माननीय नामदार उदयजी सामंत साहेब, त्याचप्रमाणे आपले लाडके खासदार संदीपानजी भुमरे साहेब,
विनंती करणार आहे की आपलं मतदान करून शांत बसायचं नाही, आपल्या कुटुंबाचं मतदान करून शांत बसायचं नाही. आपले जे जे नातेवाईक मित्रमंडळी या प्रभागात राहत असतील सगळ्यांना फोन करून सांगायचं की यावेळेस आपल्या हक्काच्या माणसं निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, की ज्या माणसाला कधी हाताला पकडून तुम्ही काम सांगू शकतात आणि हे माणसं दमदार आहे, हेच माणसं दादागिरी ताकदवार आहे आणि खऱ्या अर्थानं जो नशेचा बाजार आपल्या परिसरामध्ये घेतलेला आहे, अवघी लहान लहान कोवळे मुलं नशा करून या ठिकाणी जे गुन्हेगारी करतात ती गुन्हेगारी संपवण्याची ताकद फक्त यांच्यामध्ये आहे, म्हणून त्यांना प्रचंड मताने निवडून द्या, अशा प्रकारची विनंती तुम्हाला करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभाग बावीसच्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे अनिताताई सक सकपाळ, रामेश्वरजी शेळके, दीपकजी पवार आणि या प्रभागातून उभा असलेले उमेदवार आकाश सीताराम राऊत, सो भारती सिद्धार्थ वडमारे, सो यशोदा रामेश्वर शेळके आणि आजच्या या सभेला उपस्थित असलेले सर्व मतदार, पत्रकार, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी आपला जास्त वेळ घेणार नाही, कारण आपल्याला उदय सामंत साहेबांचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचंय आणि उदय सामंत साहेबाला दोन तीन ठिकाणी कार्यक्रम आहे आणि हे कार्यक्रम करून त्यांना मुंबईला जायचंय. खास राजेभाऊच्या म्हणजे विनंतीला मान देऊन आज उदय सामंत साहेब इथं आलेले. मला एक सांगायचं की साहेब, हा जो मतदार आहे हा सर्वसामान्य मतदार आहे, हा सर्व मतदार हा ग्रामीण भागाचा मतदार आहे आणि मला खात्री आहे, राजू भाऊंना सांगितलं, राजू भाऊची काम करण्याची पद्धत, राजू भाऊची वागण्याची पद्धत ही सगळ्याला कल्पना आहे. मला एक सांगायचं, राजू भाऊ यांनी हे बोललं पाहिजे की राजू भाऊंना विकास केला नाही, राजू भाऊंना काम केलं नाही, राजू भाऊ कोणाला भेटत नाही, हे त्यांनी बोललं पाहिजे, हे आरोप केले पाहिजे. मला सांगा, यांच्याकडे कुठेही आरोप करण्यासारखं बोलण्यासारखं कुठंच काही नाही. मग काय बोलत आहे राजू भाऊ गुंडे? मला सांगा, मला तर काही गुंडे दिसले नाही कुठं. मला एक सांगा, माझ्या बाबतीत मी हेच बोलत होते, राजू भाऊ यांच्याकडे लक्ष देऊ नका तुम्ही. मी ज्यावेळेस लोकसभेला उभं होतो त्यावेळेस मी हेच बोलत होते ते, पण मला सांगायचं यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. मला एक सांगायचं की एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर सगळ्यात जास्त निधी जर कुठं आला असेल तर तो आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आलेला आहे. आणि मी आपल्याला जबाबदारीनं सांगतो की उदय सामंत साहेब उद्योगमंत्री, ज्यावेळेस एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि मी सुद्धा कॅबिनेट मंत्री होतो, या शहराचा जिल्ह्याचा पालकमंत्री होतो. अहो, उदय सामंत साहेबांच्या काळात मला सांगायचं एक लाख कोटीच्या कंपन्या आल्या, एक लाख कोटीच्या कंपन्या.
आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं या कंपन्या आपल्या शेंद्रा बिडकीनला आल्या. मला सांगा, कोणी काही बोलत असन, पण मी स्वतः मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री असताना अनेक वेळा शिंदे साहेबांना विनंती केली आणि उदय सामंत साहेब, आमच्या अपेक्षा एक अशा होत्या की एक दोन कंपन्या येतील, पण आज अशी परिस्थिती आहे, दहा हजार एकरवर जागा सुद्धा शिल्लक नाही, सुद्धा लँड शिल्लक नाही. साहेब, आता आणखीन सात आठ हजार एकर आपल्याला जागा आणखीन संपादित करायला लागेल. इतके कंपनीची मागणी आपल्या माध्यमातून एक लाख कोटीच्या कंपन्या आपल्या बिडकीनला येऊ राहिल्या. आपल्या मुलांना बाहेर जायची गरज नाही. आपल्या मुलांना छोटे मोठे उद्योग करण्यासाठी त्यांना आपल्या बिडकीनला कंपन्याच्या माध्यमातून उद्योग सुरू होतील छोटे मोठे. तुम्हाला सांगतो, एक आपल्या उदय सामंत साहेबांनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी पूर्वी असं होतं की पाच एकर दहा एकर लँड घ्यायला लागत होती, पण साहेब आपण दोन हजार स्क्वेअर फुटापासून सुरुवात केली. हे काम जर कोणी केलं असेल तर ते उदय सामंत साहेबांनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी केलेले. अहो, एक लाख कोटीच्या वर कंपनी आपल्या इथे येऊ राहिल्या. हे काम एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. मला सांगा, उबाठाचे मुख्यमंत्री होते साहेब, आपण तिथं होतो. मला सांगा, त्यांच्या काळात अडीच वर्षाच्या काळात एक काम सुद्धा झालं नाही. संभाजीनगरचं नाव बदलायचं काम काम सुद्धा त्यांच्या काळात झालं नाही. पाणी पुरवठ्याला चालना दिली. सत्तावीसशे कोटीची योजना, ही योजना आता लवकरच चालू होऊ राहिली. साहेब, सगळ्यात महत्वाचा विषय जर शहराचा कोणता होता, लोकसभेला मी ज्यावेळेस फिरायचो त्यावेळेस सगळे नागरिक एक सांगायचे, साहेब आम्हाला काही नको, फक्त आम्हाला प्यायला पाणी द्या. मी तुम्हाला शब्द देतो की आपल्याला लवकरच आता पाणी भेटणार आहे प्यायला, आणि पाणी सुद्धा जायकवाडीच्या धरणातून येऊ राहिले. धरण दरवर्षी शंभर टक्के भरतंय. हे काम एकनाथ शिंदे साहेबांच्या काळात झालेलं आहे. हे कामं करण्याचा प्रयत्न केला, अनेक निधी देण्याचं काम केलं.
मंत्री यांच्या हाताने आज प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं. या प्रभागमध्ये कशी परिस्थिती?
या प्रभागामध्ये शिवसेनेची प्रगती जी आहे ती अतिउत्तम प्रगती आहे आणि ह्या प्रभागात प्रभागातच नाही, या शहरामध्ये सर्व नागरिकांनी हे ठरवलेलं आहे की शिंदे साहेबांचे जे जे काही या ठिकाणी नगरसेवक उभा आहेत शिवसेनेच्या माध्यमातून ते प्रचंड बहुमताने या ठिकाणी निवडून येणार आहेत. या आजच्या प्रसंगी जे या ठिकाणी उदय सामंत साहेबांनी आणि आमचे या ठिकाणचे खासदार आमच्या भुमरे साहेबांनी या ठिकाणी जे मार्गदर्शन केलेलं आहे ते मार्गदर्शन अगदी लोकांच्या हृदयापर्यंत हार्ट टू हार्ट टच झालेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही एवढे प्रभावित झालेलो आहोत की आजच नाही, यापासून आम्ही ह्याच्या अगोदरही आमदारकी असो, खासदारकी असो, आता ज्या या कॉर्पोरेटरसाठी, नगरसेवकसाठी आम्ही आमचं तन मन धन परिवारासहित बाहेर पडून आम्ही शिड निवडून आणल्याशिवाय या ठिकाणी या विकासासाठी, या शहराच्या प्रगतीसाठी आणि प्रभागाच्या विकासासाठी आम्ही शांत बसणार नाही. म्हणून हा जो पक्ष आहे एक निष्ठतेचा पक्ष आहे, हा पक्ष बाळासाहेबांचा आहे, हा पक्ष आनंद दिघे साहेबांचा आहे आणि हा पक्ष आमचे आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांचा आहे. म्हणून हा पक्ष जोपर्यंत या ठिकाणी आम्ही या ठिकाणी निवडून आणणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. म्हणून आमची एकमेव निशाणी आहे धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.
कारण सर, तुमची लढत भाजप
आमची लढत ही कुणाशी आहे नाही आहे आम्ही त्याची काही गणना करणार नाही. आमचा एकच ध्येय आहे, आमचा धनुष्यबाण हे संभाजीनगरचा बालेकिल्ला आहे. बाळासाहेबांच्या स्वप्नातलं हे संभाजीनगर आहे. ते संभाजीनगरची खिंड हा इथला मावळा लढून आणल्याशिवाय राहणार नाही आणि हा विजय हा खेचून आणणारच आहे. आम्ही कुणाबरोबर स्पर्धा करणार नाही. आम्ही हे बाळासाहेबांचं स्वप्न, शिंदे साहेबांचं स्वप्न हे पूर्ण करण्यासाठी मैदानात उतरलेलो आहोत.
कारण आज सत्तेत तुम्ही सत्तेत असताना हे पंधरा दिवसात पाणी भेटतंय. आता पंधरा पाणी प्यायला पंधरा दिवसात भेटतंय, किती दिवसात पाणी येणार?
आमची आमची सत्ता ही आजही आहे. आमच्या ज्या ठिकाणी आतापर्यंत नगरसेवक नव्हते, नगरसेवकापासून पंधरा वर्ष जवळपास वंचित होता शहर भाग. आता जेव्हा आमचे नगरसेवक होतील, महापौर होईल, तेव्हा जे जे या ठिकाणी सावंत साहेबांनी, आमच्या भुमरे साहेबांनी, आमच्या जंजाळ साहेबांनी स्वप्न या ठिकाणी शब्द दिले ते आम्ही पुरे करणार.
भारतीय जनता पार्टी दावा करते का महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचाच झेंडा फडकणार, याच्याकडे कसं बघताय?
पुढचं भविष्य जे आहे ते आता गणित आम्ही त्याच्याबद्दल सांगू शकत नाही, पण आम्ही हे निश्चित सांगू शकतो की आमचे जे काही आदरणीय आमचं श्रद्धास्थान आहे आमचे एकनाथरावजी शिंदे साहेब, आमचे आदरणीय वंदनीय राजेंद्र जंजाळ साहेब हे पुढचं जे भविष्य आहे तेच ते ठरवणार आहेत आणि शिवसेना त्या माध्यमातूनच काम करणार आहे.
काय मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर गेले?
या ठिकाणी पाण्याचा प्रश्न आहे, या ठिकाणी कचऱ्याचा प्रश्न आहे, या ठिकाणी गुंड प्रवृत्तीच्या लोकांचा प्रश्न आहे. आज आम्ही बघतोय ज्यावेळेस आमच्या महिला फिरता आहेत, जे काही जंजाळ भाऊंनी शिवाजीनगरच्या वार्डमध्ये काम केलं त्या ठिकाणी हिंदू लोकांना किती त्रास होता हे आम्ही बघितलेलं आहे. सोनेरी कॉलनी ते बाळकृष्णनगर आज दहा वर्षापासून जंजाळ भाऊ ठिकाणी पाणी देत आहेत, स्वतःच्या खिशामधून लोकांना पाणी पाजवत आहेत. त्यांचे ज्या काही विकास कामं जर बघितले, कोरोना काळात त्यांचं काम बघितलं आणि एका महिलेवर जे काही त्यांचे जे प्रस्तुतीची वेळ आली होती त्यांनी त्यांचं जे योगदान आहे, माझ्या मते इथले महिला, इथला नागरिक, इथला शिवसैनिक हे कदापि विसरू शकणार नाही.
माझं नाव भाऊसाहेब बापूराव वाघमारे आहे. मी बजाज ऑटोचा युनियनचा माजी अध्यक्ष आहे व सावता परिषदेचा मराठवाडा विभागीय उपविभागीय मी अध्यक्ष आहे. मी
सर, आज आज तुमच्या भागामध्ये अ, मंत्र्यांनी सभा घेतली आहे, नेमके काय मुद्दे होते आज पक्ष प्रवेश केल्यानंतर तुमचे?
प्रवेशचा घ्या ना, प्रवेशचा घ्या ना.
आमचे जे मुद्दे आहे, पाणी प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे आणि आम्ही मूळ बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, त्यानंतर एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री यांच्या विचाराने प्रेरित होऊन आज मी शिवसेनेतून, उबाठा गटातून शिवसेनेत प्रवेश केला.
कारण आज हे तुमचे पा जे प या प्रभागामध्ये बावीस मध्ये भारतीय जनता पार्टी सोबत तुमची पॅनलची लढत आहे, कसं पाहता याच्याकडे?
आम्हीच शंभर टक्के निवडून येणार, धनुष्यबाणच निवडून येणार.
काय मुद्दे घेऊन तुम्ही उपस्थित आहेत?
तर पाण्याचा प्रश्न आहे, कचरा गाडी आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, रस्ते आहे, हे प्रश्न घेऊन आम्ही निवडून.
आप, आपलं नाव
विजय बापूराव वाघमारे.
तुम्ही बोला. तुमचं तुम्ही पक्ष प्रवेश करण्याचं कारण काय?
जो बाळासाहेब ठाकरे साहेबांचे जे विचार आहेत, हिंदूसाठी आणि जनते सर्वसाधारण जनतेसाठी काम करण्याची बाळासाहेब ठाकरे साहेबांची पहिल्यापासून म्हणजे विचारधारणा आहे. ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के फक्त राजकारण या शब्दाला धरून आम्ही बाळासाहेबांच्या विचाराला गती देण्यासाठी आज आम्ही इकडे प्रवेश केला.